श्री राम मंदिर होळकरवाडा पंढरपूर पंढरपूरला आहे राम मंदिर होळकरवाडा किती जुना आहे वास्तू किती जुनी आहे बघा हे लाकडी दरवाजे काम केलेले आतलं बघू शकता तुम्ही Det er Guds ord. जय राम जय राम किती पुरातन मंदिर आहे वास्तु ओम निष्बाई ओम निषि ओम शिवाय ओम नमः शिवाय ओम नम शिवाय कि पुरातन देव है मंदिर कितनी पुरातन है वो जय श्री राम जय श्री राम जय श्री राम वाडा आहे आहेक्षी काम दरवाजा बघा कसे लाकडी दरवाजे आहेत आणि वाडा बघा कधी तुम्ही पाहिला नसेल असं आहे वाडा सगळं वा। हे सागाच हे संपूर्ण सागाच आहे भक्तीपूर पण नाव आहे नमस्कार लाकड आहे ना पूर्ण सागाची आहे हे दरवाजे बघू शकतो तुम्ही अहिल्याबाई होळकरांनी बांधलेला आहे सतराशे अडुसष्ट रामाची स्थापना त्यांनी स्वतः केलेली अच्छा इथे आता दोनशे दोन पंचावन्न वर्ष झाले वाड्याला लाकड़ दोनशे पंचावन्न वर्ष सागाच्या लाकड सागवान आहे सागवान आहे तुमच लहानपणीकडेच तुमचं आपलं नाव काय दंडवते चंद्रकांत पुरुषोत्तम दंडवते अच्छा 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 सुंदर आहे खरंच वाडा एकदम इथेच असतात मी सडीएन आपला क्रमांक काय संपर्क क्रमांक कोणाला पूजा करायची असेल इथे तर संपर्क घ्या अठ्ठ्याण्णव पन्नास एकोणचाळीस पन्नास सदोतीस इथे कोण कोण आले वाड्यात कोण कोण आले असे भरपूर येऊन गेलेले संत महात्म्या सगळे कोण कोण आले असे गेलेले अच्छा टेंबे स्वामी महाराज काळात सगळे येऊन गेलेले टेंबे टेंबे स्वामी महाराज आणि आलेले तिथे सगळे जेवढे थोडं जुनं आहे ना हे बघा ना वास्तू आणि सुंदर सागवान सागवान ह्याच केलेलं आहे जय श्रीराम इथे जरूर भेट द्या तुम्ही पंढरपूरला श्री राम मंदिर आहे धीश द्वारकाधीश मंदिरच्या समोर आहे बरोबर आणि तुम्ही काय सांगू इच्छिता दर्शक भाविकांना मी म्हणतो की या मंदिरा जरूर भेट देऊ सध्या रामाचं हे चालू आहे तर पंढरपुरात आहे पंढरपुरामध्ये आहे आणि हे द्वारकाधीश मंदिरच्या समोर आहे अगदी पुरातन आहे अगदी पुरातन आहे बरोबर बघू शकता तुम्ही आवाज शेकडो आहे घुमतो आहे आमचा जय श्रीराम जय श्री राम जय श्रीराम जय श्री राम जय श्रीराम